मैयेवर बोलू काही याच्या 13व्या भागात, खंड परिक्रमेच्या 13व्या भागात मी Neelima Tillu तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आता निघालो होतो आपण महेश्वरला आणि मला ते सगळं आठवत होतं राजेंद्रचं, कसे मध्ये मोठे मोठे दगड तो बाजूला करून टाकत होता. मध्ये एकदा डोंगरावर खूप मोठी नदी दिसली तर तिथला माणूस म्हणाला, आप नदी में कूद जाओगे क्या? मी म्हटलं, कुदतोय कसला बाबा, मला एकतर पोहता येत नाही आणि पाठीवर एवढं ओझं. असं करून तुम्हाला 10 ते 15 किलोमीटरचा फेरा जलकोटीपर्यंत पडला होता. त्याच्यानंतर पुढे आले ते गायत्री पीठ लागलं आणि मला वाटतं की मी जलकोटीला रस्ता चुकला असेल म्हणून मला लांबून यायला लागलं, नाहीतर ते 5-6 किलोमीटरच अंतर होतं. आणि हलघाटला निघाले होते ना, तर त्या दोन पुलाखालून मी आले होते. ज्या पुलाच्या फोटो सकाळी मी काढले होते त्याच पुलाच्या खालून मी आले होते. ती पण एक आता आठवण होत होती मला. त्याच्यानंतर मला दुरून एक 8-10 पांढरे ड्रेस दिसले. म्हटलं चला परिक्रमावासी दिसत आहेत, आपण बरोबर जाऊया त्यांच्या. बघते तर त्या शाळेच्या मुली होत्या, पांढरा ड्रेस घातलेल्या. हसले मग आणखी काय. मग आता महेश्वरला निघाले होते, आलं महेश्वर, संध्याकाळ झाली. तर मला असं कळलं की होळकरवाड्यात आश्रम नाही, म्हणजे राहायची व्यवस्था कुठेतरी आणखी करायला लागेल. तर समोरून दोन मुलं येत होती, भगवी कपडे घातलेली. त्यांना विचारलं की इथे कुठे आश्रम आहे का, तर ते म्हणाले मला माहिती नाही आहे, पण आमच्या इथे तुमची सोय होऊ शकेल. ते काही ते वेद वगैरे शिकत होते. त्यातला छोटा मुलगा एवढी चुळबुळ करत होता, त्याला की ते मोठ्याने म्हटलं ना की माझ्याबरोबर येऊया आश्रम शोधायला, ते पटलं नाही. तर मोठा मुलगा म्हणाला, या आपल्या माताजीसारखे आहेत, आधी आपण त्यांचं काम करू आणि मग आपलं काम करायला जाऊ. मग तो छोटा चुळबुळ करत होता, म्हणून मी म्हटलं की तुम्ही मला तुमच्या आश्रमाचं नाव सांगा, इकडे सोय नाही झाली तर मी तुमच्या इकडे येईन. तर तो मोठा मुलगा म्हणाला, नाही नाही, मध्ये स्मशान आहे, असं मी तुम्हाला एकट्याला येऊ देणार नाही. म्हणून तो माझ्यावर बरोबर आला तिकडे. असं कळलं की तिथे मौनी बाबाचा एक आश्रम आहे, म्हणून म्हटलं आपण तिथे चौकशी करूया. तर तिथे 2 बसेस लागलेल्या होत्या आणि ते सगळे उतरत होते आश्रमात जाण्यासाठी. मग त्या मुलांना मी धन्यवाद म्हटलं आणि आता तुम्ही जा. मग तो छोटा खुश झाला, त्याला यायचं नव्हतं ना माझ्याबरोबर.
अशी चांगली माणसं पण भेटतात. जसं मौनी बाबाच्या आश्रमात गेलं तिथे सगळ्या खोल्या, हॉल सगळं फुल भरलेलं होतं. 4-5 बसेची गर्दी होती, 200-400 किती लोक होते कोणास ठाऊक. आणि नुसता कलकलाट चालू होता. तर मला जागाच नव्हती. मग मी विचारलं की आहे का जागा, नाही तर मी दुसऱ्या आश्रमात जाते. तर त्यांनी असं स्टेजसारखं होतं, त्याच्यावर झाड उगवलेलं होतं, त्यामुळे तुम्ही स्टेजवर झोपा. म्हटलं ठीक आहे, कुठेतरी आपल्याला आसन लावता आलं. आणि जाताना मग अशी काही बायका बघितल्या मी जात असताना, तर त्या आल्यानंतर म्हणाल्या की मैयाची आरती झाली, आम्ही करून आलो. तर तेव्हा तरी मी होते आश्रमात, पण मला माहिती नव्हतं की तिथे आरती असते ती. त्यामुळे सकाळी पण असेल, तुम्हाला सकाळी मिळेल. मग तिथे रात्री जेवणाला आम्हाला असं साधं होतं, दाल भात आणि ताक वगैरे. तर परिक्रमावासीतले विचारत होते की कुठे शिरा कुठे जिलेबी असं चालले होते. तर यांनी सांगितले की नाही नाही, हे आश्रमातले नाही, त्यांचं ते केटरिंगचं करतायत, ते आपल्यातर्फे नाही आहे म्हणून. तिथे जाऊनसुद्धा लोकांची इच्छा असते जेवणाच्या पदार्थांमध्ये. सकाळी नाही, त्याच्या आधी रात्री रात्री 12-12:30पर्यंत ते सगळे बसने आलेले फ्रेश लोक ना, इतक्या जोरजोरात भजन चालू होते की झोप येणं मुश्किल होतं. परिक्रमावासीसुद्धा आहेत, त्यांना आपला त्रास होऊ शकतो, याच्यात त्यांना काही देणं घेणं नव्हतं. सकाळी मात्र छान भजन बायका गोल करून बसल्या होत्या आणि म्हणत होत्या, गोद में गजानन बगल में मैया D D D D D D, असं काहीतरी होतं. खूप छान होतं, रेकॉर्ड करायला होतं म्हणून सकाळी आवरण्यामध्ये होते. मग मैयावर स्नानाला गेले तर माझ्याकडे कमंडलू नव्हता, तर तिथल्या बायका माझ्या अंगावर त्यांच्या तांब्याने पाणी घालत होत्या. चांगल्या होत्या बायका, बसने आलेल्या होत्या. आणि मैयावर स्नान केलं म्हणजे काही छानच ना. आणि जलकोटीपासून येऊन छान वाटलं, खूप ठिकाणी मैयाचं दर्शन झालं. मग किती फोटो काढू आणि किती नको असं होऊन गेलं मला. तिथे याला महेश्वराच्या आश्रमात उतरले, तिथे चांदीचा मारुती होता, खूप छान होता, एकदम बेस्ट, एकदम छान आरती वगैरे तिथली मिळाली. आणि मैयाला डोळे भरून आणि फोटो भरून बघितलं, खूप छान वाटलं. सकाळी मी तसं बघितलेलं आहे, MPमध्ये आले होते पूर्वी मी, म्हणजे मी ते हे पण बघितलेलं आहे, राणी रुपमतीचं सुद्धा बघितलं होतं, मागे एक दोनदा आले होते. आणि अहिल्याबाई होळकरांचा आश्रमसुद्धा, आश्रम नव्हे, त्यांचं घर, देवघर वगैरे बघितलं होतं. तरी म्हटलं आपण परत बघून जायचं. गेले तर 6:45 वाजले होते, 7ला उघडतं. ते आपल्या चौंडीचे आहेत ना महाराष्ट्रातल्या, म्हणून म्हटलं परत बघूया. मग बसले घाटावर असेच पायावर पाय टाकून. तर तिथे एक फोटोग्राफर आला, म्हणाले मैया फोटो काढतो. म्हटलं नको रे, किती पैसे घेतोस म्हटलं फोटोचे. तो म्हणाले 20 रुपये. मी त्याला 20 रुपये दिले आणि म्हटलं फोटो काही काढू नको.
5 मिनिटात त्याने फोटो काढून दिला मला आणि आणला. म्हटलं अरे करू नको म्हटलं, तो काढू नको. वर 20 रुपये पण दिले. तर म्हणाले पहिला फोटो मी मैयाचा काढतो, म्हणजे परिक्रमावासीचा, आणि त्याच्यानंतर माझा धंदा चांगला होतो. ठीक आहे बाबा, आता काय मी बोलणार. मग आत गेले, तिथे होळकरवाड्यामध्ये गुप्तेश्वर महादेव आहे, सहस्त्रार्जुनचं मंदिर आहे, रामदत्त मंदिर आहे आणि मुख्य म्हणजे मला राजराजेश्वरी मंदिर बघायला सांगितलं होतं. मला वाटलं देवी असेल, तर ते महादेवाचं मंदिर होतं. खूप छान आहे, प्रसन्न वाटलं तिथे सुद्धा. त्याच्यानंतर शंकर, राम अशी पण नंतर मंदिर होती. अहिल्याबाईंचं देवघर बघितलं, तिथे सोन्याचं झोपाळ आहे. त्यांनी प्रथा चालू केली 108 शिवलिंगाची पूजा करायची. खूप मोठी छोटी शिवलिंग होती. इतकी साधी राहणी ना की इथे एखादी राणी सम्राज्ञी राहते असं सांगूनही पटणार नाही. हल्लीच्या राजकारण्यांना ते घेण्यासारखं आहे. एवढा छोटासा त्यांचा वाडा की संस्थानिकाचा वाडासुद्धा त्याच्यावर मोठा असेल. आणि एवढं त्यांनी कार्य केलेलं आहे. मंदिरं बांधलीत, धर्मशाळा बांधलीत, घाट किती बांधलेत, पूर्ण भारतात बांधलेले आहेत. पण अगदी साधी बाई, साधी सात्विक साध्वी म्हटलं तरी चालेल. ते बघितलं, पर त्यांची काही माहिती होती ती वाचली. तसं त्यांचं कार्य सगळ्यांनाच माहिती आहे, त्यामुळे काही प्रश्न नाही. ते बघून बाहेर पडले तर वॉशरूम इतकी खराब होती. म्हटलं एवढा छान होळकर वाड्या, त्यांनी आपल्या कितीतरी राज्यांवर राज्य केलं, पण चालायचंच. बाहेर होतं अर्थात ते, त्या होळकरांच्या वाड्याच्या बाहेर होतं. आपण अहिल्याबाई म्हणतो ना, तर इथे अहिल्या माता म्हणतात सगळे, बाई नाही म्हणत कोणी, मातेसारख्याच आहेत. तसंच त्यांनी कार्य केलेलं आहे ते, त्यामुळे ते योग्य आहे. त्याच्यानंतर शंकराचार्य, मंडन मिश्रा आणि भारतीताई यांचा जिथे संवाद झाला होता, तुम्हाला माहितीच असेल संवाद काय झाला होता तो, परकाया प्रवेश करून वगैरे त्यांनी ते हे केलं होतं. ती जागा बघितली. सगळे तिथे जात नाही तर वाटवाकडी करून, जे ऐकतात त्यांनी जरूर जा. तिथे असं थोडंसं गुहेसारखं होतं आणि तिथे खाली शिवपिंड होती. हे गुप्तेश्वर महादेव आहे. मंडन मिश्रा आणि शंकराचार्यांचं जिथे चर्चा झाली इथे. आणि इथे मा नर्मदा आहे, सतत वाहत असते, इथे पाणी आहे. सुलागावला अजिबात जायचं नव्हतं. जो तो सांगतो सुलागावरून जा, सुलागावरून जा, पण मला जायचं नव्हतं तिथून. काय करूया मला कळेना. शेवटी सुलागावरूनच जायला लागलं. एक उंटवाला आला, तिथे खूप उंटवाले दिसतात हं. आणि मेंढ्यांचे कळप असतात. ते उंटवाले असे 4 बांबू लावून वरती असं मचाणासारखं लावून त्याच्यावरती राहतात. तर रंगीबेरंगी कापड टाकलेलं असतं, फोटो काढायला होता त्यांचा. आणि ते मेंढ्या असतात ते खतासाठी शेतकऱ्यांना देतात.
तर तसा एक उंटवाला आला, तो म्हणाला इथून हायवेला जायला तुम्हाला खूप वेळ लागेल, तेवढ्या वेळात तुम्ही पुढे जाल. असं करून मी सुलागावला गेले, जायचं नव्हतं तर. कोपऱ्यावरती मला एकाने 3-4 पेरू दिले आणि केळं वेफर्स दिले, खूप छान होते पेरू. ते काय परिक्रमावासींना जाता येतं ते काहीतरी देतातच. त्याच्यानंतर गेले मी पथराडला. पथराडला पाणीच नव्हतं, माझे कपडे धुवायचे राहिले होते. मी बहुतेक किती थंडी असेल तरी रात्रीच कपडे धुत होते, म्हणजे ते 70-80% तरी वाळतात, कारण दुसऱ्या दिवशी घालायला कपडे नाही. एक अंगावर आणि एक धुण्यामध्ये, दोनच सेट नेले होते मी. तिथला चांगलं होतं, तिथले ज्यांनी ते अन्नदानासाठी मदत करतात तो व्यापारी आला होता. तर म्हणलं इथे काही दुकानं दिसली नाही, तर ते म्हणे आम्ही थोडं वरच्या बाजूला राहतो. आणि तिथला मुलगा होता, तर तिथे पुरुष सगळे झोपले होते, तर तो हॉल फुल होता. तर मी म्हटलं अजून काही सोय आहे का, नाही तर मी स्वयंपाकघरात झोपू का? नाही म्हणाले, बाजूला एक खोली आहे, मी उघडून देतो. पहिले पूजा तो करो, बाद में खोल के देता है, पहिले खाना तो खाओ, मुझे ये पीछे का निपटाने तो दो. इतका टिंगवत होता मला, तो असं का करत होता माहिती नाही. अगदी शेवटी झोपण्याच्या वेळी त्यांनी खोली उघडून दिली. अडगळीची खोली होती ती, सगळं सामान पडलेलं होतं. आणि तसं मी पथारी पसरणार, तेवढ्यात मला उंदीर मामाचं एक पिल्लू दिसलं, लुकलुकू डोळ्याने माझ्याकडे पाहत होतं, ही कोण पाहुणी आली म्हणून. म्हटलं अरे बापरे, आता म्हणजे स्लिपिंग बॅग किंवा सॅक कुरतडली तर काय करणार. आणि त्यांचे ते अंथरूण पांघरूण काही फारसे स्वच्छ नव्हते, पण तसेच घेतले. 12-12:30पर्यंत त्या लुकलुकल्या डोळ्यांनी मला जागं ठेवलं. शेवटी मी बाप्पाला विनंती केली की तुझ्या वाहनाला सांग मला काही त्रास देऊ नको, आता मी तुझ्यावर भरोसा ठेवून झोपते. त्याच्यानंतर मी झोपले. सकाळी उठून आवरून निघालो. मला जायचं होतं पितामलीला. इतका रस्ता खराब होते, दगड गोटे काय विचारू नका. आणि तिथून बैंगना गाव लागणार होतं आणि ते बायपास करायचं होतं. पण बैंगना गावाचं परिक्रमावासी मार्ग असं लिहिलं होतं. आणि तिथे मी चौकशी केली तर ते म्हणे हां 4 जण आत्ता तुमच्या पुढेच गेले म्हणाले. तर तिथे गेले आणि 10-15 किलोमीटरचा फेरा पडला मला. मग पितामली गावात आले, रामाचं मंदिर आहे तिथे, अन्नक्षेत्र असं पुस्तकात लिहिलं होतं. मग मी चौकशी केली तर तिथे एक माणूस दुसऱ्याला विचारत होता, काय तुमच्याकडे स्वयंपाक झाला आहे का, या मैयाला जेवण वाढायचं आहे. तर ती म्हणे नाही, माझं झालेलं नाही आहे. मग शेवटी त्यांनी एका घरात मला जायला सांगितलं. तर त्याच माणसाचं घर होतं ज्यांनी विचारलं होतं की काय आहे ते. पितामलीला जाताना एक 80 वर्षाचे आजोबा दिसले आणि ते भराभर भराभर चालले होते. तिथे जंगल लागलं, जंगलामध्ये सगळीकडे केशरी झेंडे लावले होते. झेंडे बघत बघत जायचं. खुरटं जंगल होतं बाभळीचं. मला जेवढी काही दत्तगुरूंची गाणी येत होती ती सगळी गाणी म्हणत म्हणत, सगळी स्तोत्र म्हणत मी चालले एकटीच.
आणि रस्ता एवढा खराब होता की नजर हटी तो दुर्घटना घटी अशा ह्याचा होता. दोन्ही साईडला बाभळीचं खुरटे जंगल आणि मध्ये चढ उतार, खळगे, खाचखळगे, दगड, असं रस्त्याचे जे काही प्रकार असतात खराब, ते सगळे प्रकार त्या रस्त्यात होते. आणि जायचं होतं पितामलीला. नंतर थोडंसं मैयाच्या किनाऱ्यावर आले. मैयाच्या किनाऱ्यावरून चालताना छान वाटलं. त्याच्यानंतर पितामलीला आले. तिथे ते गिरधर आणि रेखा साध असं त्यांचं नाव होतं, ज्यांच्याकडे मी जेवले. त्यांनी मुळा दिला घरचा, तो एवढा गोड होता ना की एवढा गोड मुळा मी पहिल्यांदाच खाल्ला. ह्याच्यापूर्वी मी कधीच खाल्लेला नव्हता. येताना 2-3 ठिकाणी पाणी लागलं होतं. फक्त जंगलात एक फायदा होतो, आपल्याला ऊन लागत नाही, छान थंडगार झुळका येतात, त्यामुळे खूप छान वाटतं. आता इथे जंगल होतं म्हणून इथे कोणी नव्हतं, नाहीतर रस्त्याने मुलं इतका त्रास देतात. चॉकलेट लाया असे विचारतात, मुझे भूक लगी, बिस्किट तो दे दो. बिस्किट नाही म्हटलं तर बिस्किट नाही तर कुछ भी खाने को दे दो. तर माझ्याकडेच मी एवढं कमी खायचं ठेवत होते, तर मी काय देणार त्यांना? बरं दुकान आलं तर मग मी सगळ्यांना दुकानात घेऊन जात होते आणि ज्याला जे हवं ते देत होते, चॉकलेट बिस्किट काय ते देत होते. एकदा तर एकदम शाळेतले 20-25 मुलंच आली. मी अख्खी ती 100 का 200ची पिशवी घेतली आणि त्या मुलांना म्हटलं तुम्ही आपापसात वाटून खा म्हणून. पण ही मुलं, एका मुलांचा 10-12 वर्षाचा मुलगा होता, मला खाने को कुछ तो रहेगा आपके पास, दे दो. मला खाने को कुछ नहीं, तो खाने को नहीं तो पैसा दो, 10 रुपये दो. म्हटले वाल्याचे वंशज दिसतात का काय, म्हटलं अडवत आहेत ते. असं त्यांनी अडवायचं नाही खरं, कुणी गोडीने दिलं तर ठीक आहे. आणि एक जण आलं आणि त्याला दिसलं ना खायला देतात, तो सगळ्यांना आवाज देऊन बोलवतो, सगळे रस्त्यावर येतात. बहुतेक शिकत नसावेत असं मला वाटतं, कारण परिक्रमाचे जे खाण्याचं देतात त्याच्यावरच चालतं. कुठच्याही वेळी कशी मुलं नाही तर रस्त्यावर येतील, त्यांना खायचं द्यायचं बंद केलं पाहिजे, म्हणजे ते शाळेत जातील. आणि इतकी तिथे एकमेकांना प्रश्न विचारतात परिक्रमावासी सुद्धा, इथे बाथरूममध्ये एवढे केस आहेत, आंघोळ कशी करायची, इथे बाथरूम कुठे, इथे अन्नाचं कुठे. मला नाही कधी कुणाला विचारायला लागलं, कळतंय ना आश्रम काय असा 10-20 किलोमीटरचा थोडीच असतो. हे प्रश्न तर परिक्रमावासीचे असतातच, वर सूचना आणि उपदेश हे ॲडिशनल बोनस म्हणून असतात. ते मी गुपचूप ऐकायचं, तुम्हाला सगळं माहिती असेल तरीसुद्धा तुम्ही काही त्याच्यावरती बोलायचं नाही. शिवाय मी असं इथे बघितलं, सिगारेट, तंबाखू, बिडी ह्याची जी व्यसनं असतात ना, ते इथे कोणी काही सोडत नाही, ते सगळं त्यांचं व्यवस्थित चालू असतं. कितीतरी ठिकाणी मी असे मोठे मोठे हारे बघितले, तर म्हटलं काय आहे, मला कळलंच नाही लांबून, असं शीग ढीगच्या ढीग होते, असे शीग लागलेले होते त्याचे. तर मला असं कळलं की त्या चिलमी आहेत म्हणून. म्हणजे एवढ्या लोकांना लागतं म्हणून त्यांनी ते शेकड्यांनी असे दुकानात विकायला ठेवले होते. धन्य मैया बघून घेईल त्यांच्याकडे काय करायचं ते. आपण काय करणार, आपण परिक्रमा करायला आलो, शांतपणे परिक्रमा करायची.
आता इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. नर्मदे हर.